रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशानुसार तसेच शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली अजीम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष पदी निवड करण्यात आली. त्याच्या सर्वच पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. त्यावेळी पक्षाचे सर्वच अधिकारी उपस्थित होते.
आज नगर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आले होते. त्यांच्या आदेशानुसार अजीम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्षपदी जाहीर निवड करण्यात आली. त्यांचे सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने अभिनंदन करतो. पुढील काळामध्ये त्यांनी पक्षाचे काम चांगल्या पद्धतीने करावे ही अपेक्षा करतो. जय भीम.
आज डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुशांत भाऊ म्हस्के यांनी अजीम खान यांना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. म्हणून आज मी अजीम खान यांना अभिनंदन करतो व पुढचे वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम.